पुण्यातील अपघातामध्ये मुख्य आरोपी असलेले VishalAgrawal यांची मालमत्ता mahabaleshwar नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे आणि या नगरपालिकेमध्ये असलेल्या VishalAgrawal यांच्या मालमत्तेवर नगरपालिकेमध्ये बऱ्याच तक्रारी देखील करण्यात आलेल्या आहेत. मात्र या तक्रारींचा निपटारा होत असताना अद्याप कुठलीही कारवाई VishalAgrawal यांच्या MPG club नामक या हॉटेलवर झाली नसल्याचं जळजळीत सत्य समोर आलेलं आहे. हे रिसॉर्ट सध्या रिजंट हॉटेल्सला चालवण्यासाठी देण्यात आले आहे. हे रिसॉर्ट सुरू झाल्यापासूनच अनेक कारणामुळे चर्चेत होते. या ठिकाणी स्पा व बार देखील सुरू आहे. एप्रिल महिन्यामध्ये माहिती अधिकार कार्यकर्ते अभय हवालदार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या रिसॉर्टबाबत एक तक्रार दाखल केली आहे. तसेच गेल्या 7-8 वर्षामध्ये अनेकांनी पालिकेकडे अनेक विविध तक्रारी अर्ज दिले होते. ही मिळकत पारसी जिमखाना या ट्रस्टला रहिवासासाठी कराराने भाडेपट्ट्यावर देण्यात आली होती. पारसी जिमखाना ट्रस्टवर असलेल्या ट्रस्टींची नावे 2020मध्ये कमी करून सध्या Agrawal कुटुंबियांच्या नावे ट्रस्टी म्हणून असल्याची माहिती मिळत आहे. mahabaleshwar पालिकेचे प्रशासक योगेश पाटील यांनी हे रिसॉर्ट Agrawal यांचेच असल्याचे पत्रकारांना सांगितले. तसेच या रिसॉर्टबाबत पालिकेकडे आलेल्या सर्व तक्रारींची आपण गांभीर्याने दखल घेणार असल्याचे देखील पाटील यांनी सांगितले.